दररोज पालेभाज्या खाऊन खूप कंटाळा आलाय, काहीतरी नवीन हवंय, तर काय बनवायचं? तर आज आपण साध्या सोप्या आणि सुटसुटीत पद्धतीने अमृतसरी छोले भटूरे कसे बनवायचे ते पाहूयात. तर सगळ्यात अगोदर मी इथे लोखंडी पॅन गरम करून घेतलेला आहे किंवा कढई, त्यामध्ये एक तीन ते चार चमचे मी इथे तेल आणि तूप असं मिक्स घेत आहे. म्हणजे दोन चमचे तेल घेतलेलं आहे आणि दोन चमचे यामध्ये साजूक तूप टाकत आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलाचा वापर केला तरीही चालेल किंवा बटर, लोणी या दोन्हीपैकी काहीही वापरलात तरीही चालेल. चव तेवढीच जास्तीची वाढते किंवा छान होते. तेल आणि तूप छान गरम झाल्यानंतर आता मी यामध्ये टाकत आहे काही खडे मसाले. तर सगळ्यात अगोदर एक हिरवी वेलची, एक स्टारफूल टाकलेला आहे, एक मसाला वेलची टाकली आहे आणि दोन ते तीन अशा प्रकारे दालचिनीचे तुकडे टाकलेले आहेत आणि दोन तमालपत्राची पानं. तर हे झाले खडे मसाले. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या अशा प्रकारे लांबट आकारामध्ये फक्त स्लिट करून टाकलेले आहेत, आपल्याला त्याचा फ्लेवर हवा आहे. आणि मी इथे दोन मोठे कांदे घेतलेले होते, ते अगदी बारीकसर अशा प्रकारे चिरून घेतलेले आहेत आणि यामध्ये टाकून घेतलेले आहेत. शक्यतो ही भाजी बनवत असताना ग्रेव्ही बनवण्याऐवजी अशा प्रकारे अगदी बारीकसर चिरून तुम्ही कांदे यामध्ये वापरा, त्यामुळे खूप छान अशी घट्टसर भाजी होते आणि चव खूप छान लागते. कंपॅरिझनमध्ये म्हटलात तर ग्रेव्हीपेक्षा अशा प्रकारे कांदे चिरून छान भाजून घेतलात तर ही चव खूप छान लागते. नक्कीच ट्राय करून पहा. आणि कांद्याचा वापर थोडासा जास्ती करायचा. एक चार ते पाच मिनिटं हे कांदे छान परतून झाले, हलकेसे गुलाबीसर व्हायला लागले की आता आपण यामध्ये टाकून घेऊयात आलं आणि लसूण याची पेस्ट. तर मी आलं आणि लसूण पेस्ट घेण्याऐवजी ओबडधोबड खलबत्त्यामध्ये अगदी पारंपरिक पद्धतीने ठेचून घेतलेलं आहे. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या होत्या आणि एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला होता, तो व्यवस्थित मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेला आहे आणि आता यामध्ये टाकत आहे. शक्यतो छोल्याच्या भाजीमध्ये आल्याचा वापर थोडासा जास्ती करायचा, त्यामुळे ही भाजी खूप छान होते किंवा आलं लांबसर असं कापून यामध्ये टाकलात तरीही चालेल. आणि मी यामध्ये आता टाकलेली आहे टोमॅटोची ग्रेव्ही किंवा पेस्ट. एक मोठा मी चांगला पिकलेला टोमॅटो घेतलेला होता, बऱ्यापैकी मोठा होता, तो मिक्सरमध्ये टाकून त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे थोडंसं पाणी टाकून, आणि ती पीस आणि ती पेस्ट टाकली आहे आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकली आहे.
कधीही कांदा आणि टोमॅटो अशी मिक्स पेस्ट न करता कांदा अशा प्रकारे बारीकसर चिरून फोडणीमध्ये तळून घ्यायचा आहे किंवा छान परतून घ्यायचा आणि टोमॅटोची पेस्ट वापरायची, जेणेकरून टेक्स्चरही येतं आणि फ्लेवरही येतो. तर अशा प्रकारे ही पेस्ट टाकून झाल्यानंतर मी छान हे परतून घेत आहे किंवा याला तेल सुटेपर्यंत आपण परतून घेतोय. तुम्ही या इथे पाहू शकता बरोबर अशी लालसर अशी ही फोडणी मी करून घेतलेली आहे. थोडीशी जास्ती लालसर करायची जेणेकरून खूप छान होते किंवा खमंग होते. तर कांदा लालसर झालेला आहे. आता मी यामध्ये टाकत आहे काही पावडर मसाले. तर एक मोठा चमचा भरून मी यामध्ये लाल मिरची पावडर टाकले, पाव चमचा हळद पावडर टाकले आणि मी यामध्ये टाकत आहे चवीनुसार मीठ. आणि आता आपण यामध्ये टाकून घेऊयात धने पावडर. तर मी एक चमचाभर यामध्ये धने पावडर टाकलेला आहे. धने पावडरमुळे खूप छान फ्लेवर येतो आणि चवही छान होते. आणि सगळ्यात मेन इन्ग्रेडियंट किंवा स्टार इन्ग्रेडियंट म्हणजे छोले मसाला. तर मी इथे एक मोठा चमचा भरून एक ते दीड चमचा भरून छोले मसाला टाकलेला आहे. तुम्ही एव्हरेस्टचा वापरू शकता, सुहानाचा वापरू शकता किंवा घरी बनवलेला असेल तो टाकलात तरीही चालेल, किंवा तुमच्याकडे छोले मसाला नसेलच तर किचन किंग मसालासुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. आता मी यामध्ये एक चार चमचे पाणी टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून हे पावडर्ड मसाले जळून जाणार नाहीत किंवा करपणार नाहीत आणि पाण्यामध्ये व्यवस्थित शिजले जातील, त्याचा कच्चेपणा दूर होईल. तुम्ही या इथे पाहू शकता मी अशा प्रकारे पाणी टाकून एक दोन मिनिटं छान परतवून घेतलेला आहे किंवा हे कच्चे मसाले होते त्याचा फ्लेवर दूर करून घेतला आहे, छान भाजून किंवा शिजवून घेतलेले आहेत. तर हा बेसिक मसाला किंवा ग्रेव्ही तर तयार झालीच. तर आता आपण पुढची स्टेप पाहूयात किंवा छोले कसे बनवायचे ते पाहूयात. तर मी काबुली चणे किंवा छोले घेतलेले होते, ते स्वच्छ धुतले, सात ते आठ तास पाण्यामध्ये रात्रभर भिजत ठेवलेले होते. कधीही छोल्याची भाजी बनवत असताना ते छोले सात ते आठ तास क किमान सहा तास भिजवून घ्या, त्यामुळे खूप छान असे मऊसर भिजले जातात आणि शिजवल्यानंतर सुद्धा मऊसर होतात. आणि त्यानंतर मी पाणी टाकून कुकरला एक पाच ते सहा शिट्ट्या आरामात काढून घेतलेल्या आहेत. अजून एक ते दोन तुम्ही काढलात तरीही चालेल. अशा प्रकारे म दाबून घेतल्यानंतर मॅश झाले पाहिजेत किंवा छान मऊ झाले पाहिजेत. सात ते आठ शिट्ट्या आरामात काढूनच घ्यायच्या. तर मी हे छोले यामध्ये टाकून घेतलेले आहेत आणि वरतून खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता तुम्ही म्हणाल छोले शिजवण्याची प्रोसेस दाखवली नाही, काहीच गरज नाही आहे, अगदी बेसिक आहे. जसे आपण बटाटे उकडून घेतो अगदी त्याच प्रकारे उकडून घ्यायचे आहेत. बरेच जण हळद मीठ टाकून सुद्धा उकडून घेतात, पण काहीच गरज नाही आहे. पाणी टाकून छान शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत सात ते आठ किंवा मऊसर शिजेपर्यंत. शिजत असताना पाणी थोडंसं जास्तीचं वापरायचं आहे, जेणेकरून जास्ती शिट्ट्या काढतोय आपण. आता मी हे छोले यामध्ये छान मिक्स करून झाल्यानंतर यावरती टाकत आहे कसुरी मेथी. एक चमचाभर कसुरी मेथी घेतले, हातावरती अशा प्रकारे क्रश करून किंवा चुरून टाकले, जेणेकरून फ्लेवर रिलीज होईल आणि भाजी खूप छान होईल. तुम्ही इथे पाहू शकता खूपही अगदी घट्टसर नाही किंवा खूप पातळसर नाही, अगदी परफेक्ट अशी अमृतसरी ही छोल्यांची भाजी रेडी झालेली आहे.
तुम्ही कलर पाहू शकता. स्पेशली अमृतसरमध्ये अशा प्रकारे डार्क रंगाची छोल्याची भाजी असते किंवा असेच छोले असतात. तर ही परफेक्ट अमृतसरी छोल्यांची भाजी, त्यासोबत मस्त गरमागरम टम्म फुगलेला भटुरा किंवा पुरीही खाऊ शकता, आवड तुमची आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.